नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी अगदी नवीन topic R R B N T P C वरील शेकडेवारीवरील मागील वर्षी किंवा येत्या दोन तीन वर्षामध्ये म्हणजेच previous year question P Y Q आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्यासाठी खास करून ही सिरीज आपण स्टार्ट करत आहोत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या N T P C म्हणजेच R R B N T P सीच्या एक्झाममध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा चांगल्या तऱ्हेनं सराव होईल. तुमची तयारी जोरदार चालू असेल, ठीक आहे, तयारी तुमची जोरदार चालू असेल तरीसुद्धा तुमची एक रिव्हिजन व्हावी या उद्देशाने मागील वर्षी किंवा previous P Y Q previous year question आपण येथे कव्हर करणार आहोत. तर चला बघूया आपण सुरुवातीला शेकडेवारीमध्ये शेकडेवारीवरील विचारण्यात आलेले प्रश्न. जसा की हा प्रश्न बघा, R R B N T P C C B T one, ठीक आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट वनमध्ये दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्हाला याचं योग्य उत्तर द्यायचं. तुमच्याकडे चार ऑप्शन आहे, चार ऑप्शनपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. सुरुवातीला प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो बघा, एका संख्येचे पन्नास टक्के हे चाळीसच्या वीस टक्केमध्ये मिळवले तर बेरीज वीस येते, तर ती संख्या कोणती? बघा आता हे जे उदाहरणे आहे मित्रांनो, एन टी पी सीमध्ये विचारण्यात आलेले जे काही उदाहरणे असतात अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला विचारण्यात येत असतात. तुम्हाला फक्त त्याचा व्यवस्थित समजून म्हणजे आकलन करता आलं पाहिजे. व्यवस्थित तुम्हाला जर तो प्रश्न समजला तर त्याचं उत्तर असं फारसं काही कठीण नसते मित्रांनो. ठीक आहे, तर त्याचप्रमाणे हा सुद्धा अतिशय सोपा प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, एका संख्येचे, आता ती संख्या कोणती आहे ते तुम्हाला काढायची आहे. तुम्हाला फक्त एका संख्येचे दिले आहे, मग गृहीत धरा की ती संख्या आहे एक्स, ती संख्या आहे एक्स. एका संख्येचे म्हणजे त्या संख्येला आपण एक्स गृहीत धरलं. एका संख्येचे जेव्हा चा ची चे हे शब्द येतात, चा ची चे हे जेव्हा शब्द येतात तेव्हा तुम्हाला तिथे गुणाकार करावा लागतो. मित्रांनो हे जे प्रश्न आहे माझ्याकडे इंग्लिश पेपर सेट होता, त्या इंग्लिश पेपर सेटमधून मी याचं रूपांतर मराठीत केलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला मराठीमध्ये रूपांतर कर करून देण्यात आलेलं आहे. मार्केटमध्ये इंग्लिश किंवा हिंदीमध्येच याचे पेपर सेट अवेलेबल आहे. आता हल्ली मराठीमध्ये सुद्धा येऊन राहिले आहे. तर माझ्याकडे इंग्लिश पेपर सेट होता, त्या इंग्लिश पेपरचं मी ट्रान्सलेशन मराठीत केलं आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यास अगदी सोपं व्हावं याकरिता. तर बघा एका संख्येची, आता त्या संख्येला आपण गृहीत धरू एक्स.
चे म्हटल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे चा ची चे जर आला तर गुणाकार, तर एका संख्येचे इथे चे आला म्हटलं तर गुणाकार पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजेच पन्नास भागिले शंभर, हे चाळीसच्या चाळीसच्या चा ची चे म्हटल्यानंतर गुणाकार चाळीसच्या वीस टक्के, वीस टक्के म्हणजे वीस भागिले शंभर मध्ये मिळवले असता, म्हणजे याची आणि याची करायची आहे तुम्हाला बेरीज, मध्ये मिळवले असल्यास बेरीज किती येते, वीस येते. बेरीज किती येते, वीस, म्हणजे या दोघांची बेरीज किती येत आहे, वीस येत आहे. तर तुम्हाला ती संख्या म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे. बघा अतिशय सोपं आहे. काय करायचं आहे आता, याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. कॅल्क्युलेशन करण्यासाठी पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, एक गुणेला एक्स म्हणजे x by two, x by two किंवा एक्स छेद दोन, इथे सुद्धा वीस एक वीस, वीस पंच शंभर, पाच एक पाच, पाच आठ चाळीस, म्हणजे अधिक एक्स राहिले इथे. ठीक आहे, बरोबर हा वीस जसाच्या तसा आणि हा अधिक आठ आहे, अधिक आठला आपण बरोबरच्या त्या साईडनं पाठवलं तर वजा आठ होतात. ठीक आहे, वजा आठ आल्यानंतर वजा आठ आल्यानंतर वीस वजा आठ किती होतात रे, बारा होतात. ठीक आहे, आता आपल्याकडे किती उरला आहे, एक्स छेद दोन, एक्स छेद दोन बरोबर बारा. आता मी तुम्हाला हे समजून सांगत आहे, याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला अतिशय फास्ट तऱ्हेनं सॉल्व करायचं आहे. मी तुम्हाला त्याचंसुद्धा कॅल्क्युलेशन करून दाखवतो, सुरुवातीला नीट समजून घ्या. आता हा दोन इथे भागीला आहे, याचा आणि याचा काय होईल गुणाकार, म्हणजे एक्स बरोबर बारा दोन्ही चोवीस, एक्सची किंमत चोवीस येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन, ती संख्या आहे एक्स. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, याला जर तुम्हाला फास्ट तऱ्हेनं सॉल्व करायचं असेल तर काय करावं लागेल, हे एवढं लिहित बसायची काही आवश्यकता नाही आहे. सुरुवातीला जे उदाहरण आहे ते उदाहरण व्यवस्थित मांडून घ्या. ठीक आहे, व्यवस्थित मांडून घेतलं आपण, मी याला रब करतो. सुरुवातीला उदाहरण व्यवस्थित मांडून घ्या. उदाहरण काय आहे, एका संख्येचे पन्नास टक्के, एका संख्येचे पन्नास टक्के आणि चाळीसचे वीस टक्के यांची केली आपण बेरीज केली असता किती मिळतात, वीस मिळतात. ठीक आहे, उदाहरणाची मांडणी केली. आता याला सॉल्व करायचं असल्यास पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, इथे बघा शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल. ठीक आहे, इथे राहिलं किती बघा, वीस. आता राहिले किती ते चार दोन्ही आठ, हा अधिक आठ आहे, इकडे गेल्यावर वीस, वीस वजा आठ म्हणजे किती बारा, आणि हा इथे दोन आहे, याचा आणि याचा होईल गुणाकार, बारा दोन्ही चोवीस, पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न, म्हणजेच तुमचं हे उत्तर पंधरा ते वीस सेकंदात निघत आहे. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. तर प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे. R R B N T P C C B T one दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे. बघा काय म्हणणं आहे, एका संख्येची, एक संख्या म्हणजे तिला गृहीत धरा एक्स, एका संख्येचे म्हटल्यानंतर गुणाकार पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर, हे हा ही हे हे शब्द आल्यास बरोबरीचं चिन्ह किती आहे एकशे पासष्ट आहे. ठीक आहे, आता पंधरा छेद शंभर इथे गुणिला आहे, याला जर आपण एकशे पासष्टच्या साईडनं नेतो म्हटलं तर पंधरा छेद शंभरचं तुम्हाला उलटं करावं लागेल, शंभर छेद पंधरा. ठीक आहे, एकशे पासष्टला पंधरानी भाग जातो का बघा, पंधरा एक पंधरा, उरले किती एक, आणि पंधरा एक पंधरा, म्हणजे एक पंधराने एकशे पासष्टला भाग दिल्यास अकरा, आणि अकराला शंभरनं भाग, अकराला जर शंभरनं गुणलं तर अकरावर दोन शून्य म्हणजे अकराशे, म्हणजे ती संख्या कोणती मित्रांनो अकराशे, पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आता हा प्रश्न R R B N T P C C B T two म्हणजे मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे, दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न अतिशय क्षुल्लक प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला मेन्समध्ये म्हणजेच सी बी टी टूमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न बघून घ्या मित्रांनो, काय आहे, एका संख्येचे, त्या संख्येला एक्स गृहीत धरा, एका संख्येचे म्हटल्यानंतर गुणाकार, एका संख्येचे एकोणतीस पॉईंट पाच टक्के, एकोणतीस पॉईंट पाच टक्के म्हणजेच एकोणतीस भागिले शंभर, हे म्हणजेच बरोबर, हा ही हे म्हणजेच बरोबर, शून्य पॉईंट एकोणसाठ म्हणजेच एकोणसाठ भागिले शंभर करा. पॉईंट नंतर दोन संख्या आहे, पॉईंट जर काढायचं असेल तर भागेला शंभर करा, दोन संख्या असल्यामुळे दोन शून्य, तीन संख्या असल्यास तीन शून्य घ्यायचा. ठीक आहे, इथे पॉईंट नंतर दोन संख्या आहे, एकोणसाठ आहे, पॉईंट नंतर एकोणसाठ आहे म्हणजे दोन संख्या आहे तर शंभर घ्यायचे, एकच पॉईंट असेल तर दहा घ्यायचे. आता बघा एकोणसाठ भागिले शंभर. ठीक आहे, हा एक्स येथेच ठेवा, एक्स जसा तसा एकोणसाठ भागिले शंभर आणि एकोणतीस पॉईंट पाच भागिले शंभरला आपण इकडे आणल्यास किंवा आपण असं केलं तरी चालेल, हे जे शंभर आहे हे शंभर आपण येथे इथच्या इथेच कॅन्सल करून टाकू. ठीक आहे, दोन्ही शंभर बेसमध्ये असल्यामुळे आपण शंभर कॅन्सल केले. आता इथे बघा हा एकोणसाठ, आता दोनशे एकोणतीस एकोणतीस पॉईंट पाच आहे, एकोणतीस पॉईंट पाच मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे पॉईंट जर काढायचा असेल तर दोनशे पंच्याण्णव भागेला काय करावं लागेल, दहा करावं लागेल. मग दोनशे पंच्याण्णव भागेला दहा आहे इथे, असं गृहीत धरा. आपण याला इकडे आणतो म्हटलं तर दहा छेद दोनशे पंच्याण्णव होतील आणि दोनशे पंच्याण्णवनी जर आपण याला भाग दिल्यास पाचशे नव्वद म्हणजे एकोणसाठ गुणिले दहा, एकोणसाठ गुणिले दहा किती होतात, पाचशे नव्वद भागिले दोनशे पंच्याण्णव. ठीक आहे, आणि दोनशे पंच्याण्णवनी जर आपण याला भाग दिल्यास किती येतात, दोन येतात. दोनशे पंच्याण्णवनी पाचशे नव्वदला भाग दिला तर दोन येते. पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपा प्रश्न हा तुम्हाला मेन्स एक्झाममध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला जर कळलं नसेल तर परत एकदा आपण लक्ष देऊया. शंभर शंभर कॅन्सल झाले. आता इथे किती आहे, एकोणसाठ आहे आणि एकोणतीस पॉईंट पाचला आपण पॉईंट हटवला तर किती येतात, भागीला दहा. हा इथे गुणिला आहे, इकडे आणल्यास काय होईल, दहा छेद दोनशे पंच्याण्णव होतील. एकोणसाठ गुणिले दहा म्हणजे पाचशे नव्वद भागिले दोनशे पंच्याण्णव बरोबर किती, दोन. पर्याय क्रमांक चार. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दोनशे पन्नास उमेदवारांपैकी दोनशे पंचवीस उमेदवार पास झाले तर पास झालेल्या उमेदवारांची शेकडेवारी किती? R R B N T P C C B T वनमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सी बी टी वन दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे. बघा, कितीपैकी किती पास झाले, तर टोटल उमेदवार आहे दोनशे पन्नास, त्यापैकी दोनशे पंचवीस पास झाले.
तर शेकडा पास होणाऱ्या उमेदवारांची संख्या किती? तर गुणिले शंभर करा. मग बघा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. पंचवीसनं जर दोनशे पंचवीसला भाग दिल्यास पंचवीस नऊ दोनशे पंचवीस आणि नऊ गुणिले दहा म्हणजे नऊ दहा नव्वद टक्के पास झाली. पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो मला काही काम असल्यामुळे मला थोडं बाहेर जावं लागेल, माझा आता क्लास आहे ने-, नंतरचा, तर आपण इथेच थांबूया. परत भेटूया उद्याच्या क्लासमध्ये, त्यामध्ये सुद्धा आपण शेकडेवारीवरील काही उदाहरणे कव्हर करूया. तोपर्यंत धन्यवाद.